नमस्कार. काही झालं तरीसुद्धा राकेश खूपच घाबरलेला असतो, कारण अंजलीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की ईश्वरी आता थोड्याच वेळात देवळात येणार आहे. त्यामुळे राकेशने तिथून पळ काढलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, राकेश तिथून निघत असतानाच ईश्वरीची नजर राकेशवरती पडते आणि ईश्वरी राकेशला म्हणते, राकेशजी. तेव्हा मात्र राकेश थांबतो आणि तो ईश्वरीकडे बघतो. तेव्हा ईश्वरी राकेशजवळ येते आणि राकेशला म्हणते, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा राकेश बोलतो, काही नाही, माझं महत्त्वाचं काम होतं म्हणून मी अचानक आलो होतो. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, राकेशजी तुम्ही जर का इथेच आहात तर तुम्ही तुमच्या रूमवर का आला नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, काही नाही, माझं महत्त्वाचं काम होतं आणि आता माझा महत्त्वाचा कॉल चालू आहे, प्लीज आपण नंतर बोलूया. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी पण माझं ऐका तरी. पण राकेश मात्र ईश्वरीला इग्नोर करतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे ईश्वरी देवळात सगळ्यांसमोर आलेली असते. तेव्हा मात्र अंजली मोठ्याने बोलते, ही काय ईश्वरी आलीच. तेव्हा मात्र लावण्याचा चेहरा खूपच पडलेला असतो. लावण्या लगेच मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर या मुलीला इथे बोलवायची गरजच काय होती? खरं सांगायचं तर या मुलीला इथे बोलवलं नसतं तर बरंच झालं असतं. तेव्हा अंजली बोलते, लावण्या काही बोललीस का? लावण्या खरंच तुझ्या बोलण्याचा त्रास होतो मला. पुटपुटत राहू नको, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच लावण्या बोलते, अंजलीताई मला काही स्पष्टपणे बोलायची गरज वाटत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही याच मुलीचा विचार करणार, तुम्ही माझा विचारच करू शकत नाही. तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, पुरे झालं, आता उगाच गोष्टी वाढवू नकोस आणि प्लीज लावण्या तू जरा शांतच राहा. मुळात मला तू इथे नकोच होतीस, तू इथे का थांबलीस ना तेच मला कळत नाही. त्यावेळेला लावण्या अर्णवला बोलते, अर्णव अरे काय चाललंय काय तुझं? येता जाता तू माझा अपमान करतोस. अर्णव अरे जरा तरी विचार कर, माझा अपमान करून तुला काय मिळतं? तेव्हा अर्णव बोलतो, प्लीज मी तुझा अपमान करत नाही तर तुला सांगतोय, तू आमच्या आयुष्यापासून लांब राहा. तू जर का तशी लांब राहिलीस तर मला बरं वाटेल आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही.
तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अर्णव सर, तुम्ही सांगितलेलं सर्व काम चोख केलं आहे बरं का. तेवढ्यात मात्र आजी बोलते, ईश्वरी बरं झालं तू आलीस ते. ईश्वरी मला तुझ्याशी बोलायचंच होतं. आणि ईश्वरी तिथून जात असते. तेवढ्यात मात्र लावण्या ईश्वरीच्या पायात पाय अडकवते आणि तिला पाडण्याचा प्रयत्न करते, पण अर्णव मात्र तेव्हा तिला सांभाळतो. ते दोघंही जण एकमेकांच्या नजरेत हरवलेली असतात. ते बघून मात्र लावण्याला खूपच चीड येते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, बघितलंस, जे आपण करतो ना तेच शेवटी होतं. आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही लावण्या. तू एवढ्या खालच्या थराला जाऊन कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच लावण्या बोलते, प्लीज उगाच काहीतरी म्हणू नका. तुम्हाला कळतंय का तुम्ही माझा अपमान करताय? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, जाऊ देत ग, तू कशाला एवढा त्रास करून घेतेस? आणि तसंही तिला अपमान करायचा आहे ना, करू देत. त्यावेळेला लगेच आजी बोलते, अंजली असं का वागतेस तू? अंजली खरंच तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला. अंजली प्लीज शांत बसशील का? तेव्हा लगेच अंजली बोलते, आजी खरं सांगायचं तर तुझ्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस? अगं आजी जरा तरी विचार कर, चिंटूच्या मनाचा विचार कर. तू जर का चिंटूच्या मनाचा विचार केलास तर कदाचित या सर्व गोष्टी घडणारच नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, पुरे झालं, मला कोणाच्याही मनाचा विचार करायचाच नाही. आणि खरं सांगू का, आता मला कोणाच्याही मनाचा विचार करायची इच्छाच राहिली नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा अर्णव आणि तू माझ्या शब्दाबाहेरच आहात. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी प्लीज तू सांगतेस ते मी करायला तयार होतो, तू म्हणतेस ते मी करत असतो, तरीसुद्धा जर का तू असंच म्हणत असशील तर खरंच तू माझा अपमान करतेस. त्यावेळेला आजी बोलते, हो ना, मग कशाला विचार करतोय, चल. आणि जेव्हा देवळात ईश्वरी अर्णव लावण्या जातात तेव्हा मात्र ईश्वरी आणि अर्णवच्या हातूनच देवाची पूजा होते. ते बघून मात्र लावण्याला खूपच राग येतो. लावण्या मोठ्याने बोलते, हे सर्व बघायला मला इथं बोलवलं का, की माझा अपमान करायचा होता? नाही, तुम्हाला जर का माझा अपमानच करायचा होता तर मला सांगायचं होतं, पण असं बोलवून माझा अपमान करायची गरजच नव्हती.
तेव्हा लगेच आजी बोलते, लावण्या अगं शांत हो, तुझा कोणीही अपमान करत नाही आहे. आणि लावण्या तू कशाला विचार करतेस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीट होणार. तेव्हा लगेच लावण्या मोठ्याने बोलते, पुरे, आता सगळं काही नीट व्हायची मला वाट बघायची गरजच वाटत नाही, कारण मुळात सगळं काही विस्कटलं हे मला कळून चुकलंय. आणि काही झालं तरीसुद्धा मला आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे AR जे काही वागतोय ना माझ्याशी ते चुकीचं वागतोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट, मला तुझ्याशी मुळात बोलायची इच्छाच नाही. आणि खरं सांगायचं तर संसार करणं तर पुढं फारच दूरची गोष्ट राहिली. तेव्हा आजी बोलते, प्लीज तू जरा शांत बसशील का अर्णव, कारण तुझ्या अशा वागण्याने मला त्रास होतोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी पण तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय त्याचं काय? आजी जरा विचार कर ना गं. खरं सांगायचं तर मला तुझी कोणतीच गोष्ट पटत नाही, मला तर आता इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता सर्वच गोष्टी संपल्या आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव लावण्याला त्याच्या आयुष्यातून दूर करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.